पण आईसोबत घरची दिवाळी साजरी करायला जास्त मजा येते की सेटवरची दिवाळी साजरी करायला जास्त मजा येते?
पण आमची दोघींची बी भांडणं खूप होतात किंवा मला पण तोच कलर हवाय आणि तिलाही तोच कलर हवाय आणि आता बास की आता मोठे झालोय त्यामुळे आता नको सेम सेम. पण तिला
तर त्यांनी दर अ, सणाला आम्हाला अ, दोन दोन हजार वगैरे तीन तीन हजार असे पैसे दिलेले आहेत. तुम्ही जे पाहिजे ते खर्चा, तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते घ्या जाऊन.
मेरा बलमा, त्यामुळे <laughs> तो सगळ्यात मोठा आहे की तिचं जे आहे ते मी हिसकून घेतलेलं आहे.
लहानपणापासून
लहानपणापासून सवीला जे काही चांगलं मिळतंय ते कवी घेती असं दाखवलेलं
हो.
ॲक्चुअल रिअलमध्ये पण असंच
सिरियलमध्ये. नाही नाही रिअलमध्ये नाही असं प्लीज.
मी सिनियर के जीपासूनच मुलींना माझ्या माहेरी वाढवलं. अ, म्हणजे आमच्याकडे ती पद्धत आहे की तो म- अ, म्हणजे भाऊ तिथून जातो मुलीच्या सासरी किंवा तो आणतो वगैरे असं थोडंसं असतं.
कुठल्याही सणाला
तर ते माझ्या बाबतीत ते कधी घडत नाही किंवा
तुम्हाला आईचा किती अभिमान वाटतो या गोष्टी? ताई इमोशनल झाल्यात, पण मम्मी साहेबांना खरं तर इमोशनल होताना प्रेक्षक पाहून जरा चकित होतील ना ताई?
हो.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि आज आपण पुन्हा एकदा साताऱ्याला आलो आहोत inspector Manju मालिकेच्या सेटवर आणि पुन्हा माझ्यासोबत आहे मम्मी आणि कवी सवी. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात?
मस्त, छान.
<laughs> पुन्हा पुन्हा आम्हाला खरं तर सेटवर तुमच्या यायला मिळतंय आणि इतक्या छान वातावरणात खरं तर इंटरव्ह्यू करायला मिळतोय. आम्हाला खूप छान वाटतं. तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला पण खूप छान वाटतं. तुम्ही इंटरव्ह्यूच्या निमित्ताने इथे येताय म्हणून तुम्ही थोडाच वेळ ह्या निसर्गाच्या सानिध्यात आहात. पण आम्ही मला वाटतं मागची दीड वर्ष झालं साताऱ्यासारख्या या भागामध्ये शूट करतोय आणि असं वातावरण आहे, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं शूटिंग करायला.
नक्की. आणि खरं तर आज निमित्त आहे दिवाळी, आपण सगळे दिवाळी साजरी करायला खरं तर भेटलोय. सेटवर किती धामधूम सुरू आहे दिवाळीची
<laughs> दिसतंच आहे आत्ता पाठीमागे की लाईटिंग वगैरे सगळं सुरू आहे आणि फुलांच्या माळा सगळ्या अशा छान सजवलेल्या आहेत. आकाशकंदील थोड्याच वेळात लावतील आणि सगळं दिवाळीमय असं वातावरण झालेलं आहे आणि त्यामुळे ऑब्व्हियसली घरची आठवण होतीये. चार पाच दिवसांनी घरी जायचंच आहे, पण आता घरची तयारी करायला आम्ही तिथे नाही आहोत. बाकीची माणसं तिथे तयारी करतायत, पण आम्ही त्या निमित्ताने इथली सगळी तयारी पाहतोय, फक्त ती करत नाहीयेत. पण खूप छान वाटतंय.
आणि तुम्ही किती एन्जॉय करताय सेटवरची दिवाळी दोघी जण?
मस्त वाटतंय. फक्त फराळाचं काय काय असेल खायला इथे त्याचं आम्हाला उत्सुकता जास्त आहे. <laughs> छान आहे.
अजून स्क्रीन पे नाही स्क्रीन प्ले नाही आलेला. सो जेव्हा येईल तेव्हा आम्ही शूट करू आणि घरच्या दिवाळीमध्ये जेवढी मज्जा येते तेवढीच इथल्या दिवाळीमध्ये पण मज्जा येईल.
पण आईसोबत घरची दिवाळी साजरी करायला जास्त मजा येते की सेटवरची दिवाळी साजरी करायला जास्त मजा येते?
अ,
दोन्हीकडे पण आई असल्यामुळे दोन्हीकडे पण मज्जा येते.
हो, पण घरची जास्त मजा येते कारण घरी असं एकदम फ्रीली वगैरे वावरतो आम्ही, त्यामुळं काही नाही, सगळेजण असतात आणि घरी, त्यामुळे जास्त.
अरे वा. सगळेच जण असतात.
मला असं अपेक्षित होतं की ह्या असं उत्तर देतील की घरची चांगलीच असते, पण काय होतं की आईला घरी तिथं ओरडता येते ना की अगं हे काम नाही केलं, ते केलं नाही, हे कर ते कर. इथं तसं तिला काही ओरडायचा चान्सच नाहीये ना, त्याच्यामुळे इथं जास्त मज्जा वाटते असं त्या म्हणतील. <laughs>
पण दिवाळी म्हटलं की काय येतं सगळ्यात आधी मनात की इथून आपण आता सुरुवात करूया, दिवाळी येते असं?
दिवाळी म्हटलं की मला एकतर घरी सेलिब्रेशन सगळ्यांबरोबर करायचं असतं. कारण मला वाटतं जवळजवळ आज दहा वर्ष झाली मी शूटिंगच्या माध्यमातून बाहेर आहे आणि मग ती फक्त सणावारालाच घरी जाते. त्याच्यामुळं असं होतं की कधी घरी जाईल, त्यांच्याबरोबर कधी सगळ्या गोष्टी शेअर करेल, हे सांगेल सेटवर असं झालं तसं झालं, आम्ही अशी दिवाळी साजरी केली सेटवरची, आम्ही तिथं करून आलोय आणि आता आणखी इथे दुसरी दिवाळी साजरी करतोय, असं सगळं ते वातावरण असतं. त्याच्यामुळे छान वाटतं की हां, शॉपिंग शॉपिंगचं महत्त्वाचं.
शॉपिंग, शॉपिंगचं एक महत्वाचं आहे.
शॉपिंग तर मी असं म्हणेल की लहानपणीचं शॉपिंग खऱ्या अर्थाने होतं, कारण मामाच्या गावाला जाणं, मग मामाकडनं एक ड्रेस असायचा कंपल्सरी, ती ती फार गोड आठवण आहे. म्हणजे माझी तर जवळजवळ आयुष्यातली एक पंधरा ते वीस वर्ष दिवाळी लहानपणापासून जी मामांच्या गावी म्हणजे तुळजापूरला झालेली आहे आणि तिथल्या खूप गोड आठवणी आहेत सगळ्या. आणि तिथे कंपल्सरी फटाके उडवायचे, नवीन तो ड्रेस वेअर करायचा, मंदिरात जायचं वगैरे, आणि छान तिथं ते बसवणी पौर्णिमेला वगैरे ते लग्न वगैरे अशी लावतात वगैरे, तर त्याच्यात ते मंडोळी घालून मुलीला पण नटवतात वगैरे, असं सगळं मला खूप लहानपणीचं काही काही आठवतंय. तर त्याच्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून बघायचं झालं तर खरी दिवाळी ही माझी तुळजापूरची आहे, की जी मी लहानपणी अनुभवली ती ती मला खूप छान आवडते आणि ती मी खूप मिस करते.
ओके. आणि शॉपिंग खरं तर म्हटलीयस, आईच्या किती मागे असता? आधी तर खूप असाल, आता कदाचित स्वतः स्वतःची करत असाल ना?
हो, लहानपणापासूनच आईच आम्हाला घेऊन देते म्हणायच्या अगोदर, त्यामुळं आईच्या मागे नसतं एवढं. पण आमची दोघींची बी- भांडणं खूप होतात किंवा मला पण तोच कलर हवा आहे आणि तिलाही तोच कलर हवा आहे आणि आता बास की आता मोठे झालोय त्यामुळे आता नको सेम सेम, पण तिलाही तोच छान दिसतो आणि मला पण तोच कलर हवा असतो, त्यामुळे त्यासाठी भांडणं होतात. आणि फटाक्यांसाठीही होतात की आता आत्ताच नाही गोष्ट, पण लहानपणी असायची आमची फटाक्यांसाठी भांडणं.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की परमेश्वर आणि याचं यांचं घराणं खूप अगदी मनापासून ऐकलं आणि ह्या सिरियलमध्ये त्यांनी जी एंट्री केली ती सेम त्यांना कपडे वेअर करायला दिलेत की तुम्ही भांडणं करू नका, तुम्हाला आम्ही सेम सेमच ठेवतोय असं आहे.
सेम.
आत्ताही ते त्याच लुकमध्ये आहे.
हो.
अ, लहानपणापासून आम्हाला आमचे जे आजू आहेत म्हणजे मम्मीचे पप्पा, तर त्यांनी दर अ, सणाला आम्हाला अ, दोन दोन हजार वगैरे तीन तीन हजार असे पैसे दिलेले आहेत. तुम्ही जे पाहिजे ते खर्चा, तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते घ्या जाऊन. आणि अ, दिवाळी अ, दिवाळीमध्ये मामा लोकांसोबत आम्ही फटाके वगैरे आणायला जातो. म्हणजे तेच आम्हाला घेऊन जातात की चला आपण जाऊया फटाके वगैरे आणायला. आणि आम्ही खूप अठरा माणसांची फॅमिली असल्यामुळे आम्ही खूप फटाके आणतो आणि उडवतो.
पण खरं तर घरी असं व्हायचं ना की सेम सेम नाही मिळालं की तुम्ही रडायच्यात, मग आईला सांगायचं. असं सेटवर सुद्धा घडतं की आई बघ असं झालंय, असं काही घडतं दोघींचं?
मेरा बलमा, त्यामुळे ते तो सगळ्यात मोठा आहे की तिचं जे आहे ते मी हिसकून घेतलेलं आहे, त्यामुळे ते आहे. आणि अं, दुसरं म्हणजे सगळं
म्हणजे तिला असं म्हणायचं की आत्ताचा जो ट्रॅक आहे इन्स्पेक्टर मंजूमधला, त्याच्यामध्ये बलमाचं सवीवर प्रेम असतं, पण ॲक्च्युली लग्न मात्र हिच्यासोबत झालेलं आहे. तर त्याच्यामुळे तेच तिला त्यांचं दोघींचं आता ते भांडणं आहे अख्ख्या ह्याच्यामध्ये की हिचा तो प्रियकर होता आणि हिने तो पटकावलाय वगैरे असं आहे. तर ते तिला सांगायचं होतं.
म्हणजे लहानपणापासून सवीला जे काही चांगलं मिळतंय ते कवी घेती असं दाखवलेलं
हो.
ॲक्चुअल रिअलमध्ये पण असंच आहे.
सिरियलमध्ये. नाही नाही, रिअलमध्ये नाही असं प्लीज.
तू काय एवढं हसलीस पण?
नाही म्हणजे असं असं होतं थोडंसं, की एखादी गोष्ट आणलेली असते आणि आमचं असं म्हणणं होतं, की मग आता अ, हे हे आहे तू अ, सवे हे तुला छान दिसेल हे तू घाल, असं म्हणजे असं माझं म्हणणं असतं.
का?
तर तिचं नाही, नाही मला हे आवडले मीच हे वेअर करणार. असं होतं हिचं पटकन ही रिएक्ट होते. तर आमचं असं म्हणणं, बरं ठीक आहे तू वेअर कर. मग दुसरी एखादी गोष्ट मग हे तुला छान दिसेल. नाही, नाही मग मला ते दे, मग हे तिला दे. मग असं होतं. मग तू पहिल्यांदा ते देणारच होतीस ना तिला, मग आता ते दे. म्हणजे तिचं थोडंसं कन्फ्युजन असतं सारखं, की मग मला हे पण पाहिजे, नाही मग तिला ते चांगलं दिसेल, मला पण हे चांगलं दिसेल. मग त्याच्यामुळे मला हसायला आलं की हे खरं आहे.
ओके. पण दोघी अ, फराळ तिघींनी मिळून कधी फराळ बनवलाय का घरी? म्हणजे शूटमुळे तर आता मिळत नसेल वेळ, पण आधी लहानपणी वगैरे अशी काही खास आठवण आहे?
नाही. कारण मा आमच्या फराळ बनवण्याच्या खूपच कमी आठवणी आहेत. कारण बेसिकली असं होतं की अ, मोठी फॅमिली असल्यामुळे आम्ही आचाऱ्यांकडून तो फराळ बनवून घेतो. फक्त मग अ, लाडू वळायचे असतील, ते लाडू बांधायचे असतील, मोतीचूर असेल किंवा बेसनचे लाडू असेल, तर ते बांधणं किंवा करंज्या करणं, चकली करणं किंवा देवाला जे नैवेद्य आपण दाखवतो, अनारसा असेल वगैरे, तर तेवढेच पदार्थ एक चार आयटम घरी बनतात. बाकीचे सगळे आम्ही आचाऱ्यांकडून करून घेतो. त्याच्यामुळे तो फारसा प्रसंग आला नाही. मला तर ह्यांनी तर अजून कशाला हातच नाही लावलेला आज तागायत.
कारण आम्ही खायचो पण.
आणि <laughs> तर त्याच्यामुळे असं होतं की माझ्याच वाटेला ते काम जास्त आलेलं नाही, तर त्यांचा विषयच नाहीये ते. कारण जॉईंट फॅमिली असल्यामुळे तसंही एक एक काम वाटणीला येतं सगळ्यांच्या, त्यामुळे तो विषयच नाहीये काही.
पण आईच्या हातचा असा कुठला पदार्थ आहे फराळातला जो खूप आवडतो?
शंकरपाळ्या.
<laughs> दोघींनी एकत्र उत्तर.
म्हणजे बनवल्या नाहीत पण तळून जे देते.
बनवलं नाहीत म्हणजे असं म्हणायचं की घरात काय होतं की अ, वहिनी ते काप वगैरे सगळे करते आणि आईने तो सगळं पूर्ण ते बॅटर बनवलेलं असतं सगळं, की काय साहित्य त्याचं असतं ते. आणि माझ्याकडं तळायचं काम असतं की तो पूर्ण जर का दोन किलो असतील, तीन किलो असतील, तर ते मी एक तासभर ते दोन तास तळत बसलेले असते ते. आणि मग ह्या समोरून फिरताना मग अच्छा हे झालंय का, मग आता ते जरा टेस्टला दे, मग अच्छा हे केलंय का, ते टेस्टला दे, असं होतं. त्याच्यामुळे माझ्या हातचं पर्टिक्युलरली असं काही म्हणता येणार नाही, कारण आम्ही मिळूनच बनवतो सगळे पदार्थ. मी एकटीने असं काही आजपर्यंत कुठलाच पदार्थ बनवलेला नाही.
नक्कीच. पण चांगल्या आठवणी खरंच सगळ्यांच्या असतात, पण सणांना घेऊन किंवा आपल्या आयुष्यातल्या काही वाईट आठवणी सुद्धा असतात, वाईट अनुभव असतात. असं काही घडलंय विद्याताई?
नाही, वाईट असं नाही म्हणता येणार. अ, पण एक खंत मला ती राहते कायमस्वरूपी अशी की अ, म्हणजे मी अ, बऱ्याच कमी जणांना असं माहिती आहे आत्तापर्यंत, म्हणजे प्र- अ, प्रेक्षकांना म्हणाल किंवा माझ्या पर्सनल लाईफविषयी, की मी सिनियर के जीपासूनच मुलींना माझ्या माहेरी वाढवलं. अ, तर ते एक नेहमी असं वाटतं की म्हणजे अर्थात प्रत्येक मुलीची माहेरी ही दिवाळी अ, दिवाळी ही माहेरीच होत असते, पण मुली लक्ष्मीपूजनच्या दिवशी घरी येतात अ, सासरून माहेरी. तर मला थोडंसं असं होतं की मी अ, तेव्हाच सिनियर के जीपासूनच त्यांना तिथे माहेरी अ, वाढवलेले आहे. आणि मग ती एक पद्धत असते ना की अ, म्हणजे आमच्याकडे ती पद्धत आहे की तो म- अ, म्हणजे भाऊ तिथून जातो मुलीच्या सासरी किंवा तो आणतो वगैरे, असं थोडंसं असतं.
कुठल्याही सणाला माहिती.
तर ते माझ्या बाबतीत ते कधी घडत नाही किंवा मग कारण मी तिथेच अ, राहिलेली आहे, तर त्याच्यामुळे ती एक खंत आजपर्यंत अशी राहिलेली आहे की मुलींना तिथेच वाढवलेलं आहे. म्हणजे तेच माझं जे माहेर आहे, माझं बालपण जे आहे तेच माझ्या मुलींचं पण घर आहे लहानपणापासून. तर ती एक खंत असते की बऱ्याचदा असं वाटतं की म्हणजे काही दिवस आपण सासरी, काही दिवस माहेरी असतो, तर ते तसं होत नाही. म्हणजे मी माहेरीच असल्यामुळे मला ती जरा उणीव जाणवते.
पण तुम्हाला आईचा किती अभिमान वाटतो या गोष्टीसाठी?
खूप अभिमान वाटतो, कारण the struggle is real असं म्हणेल मी. लहानपणापासून खूप तिने कष्ट केलेले आहेत आणि त्याचंच परतफेड देवाने अशी केली की तिघीही आता तुम्ही जो टाइम तुमचा स्पेंड करायचा राहिला होता तो घ्या आता तुम्ही. दीड वर्ष झालं एकत्र आणि आत्ताही या अपार्टमध्ये आम्ही एकत्र आहोत.
आणि ती अ, लहानपणापासून आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि आत्ताही आहेच.
पण यंदाची दिवाळी कशी साजरी होणार आहे? खरं तर ताई इमोशनल झाल्यात, पण मम्मी साहेबांना खरं तर इमोशनल होताना प्रेक्षक पाहून जरा चकित होतील ना ताई?
हो. अ, थोडेसे चकित होतील, पण मी असं म्हणेल की पण मी सत्याच्या बाबतीत नेहमीच इमोशनल असते आणि माझं माझ्या मुलावर जीवापाड प्रेम आहे. अ, माझं लेकरू कोकरू वाघरू माझ्या डोळ्यासमोर कायम राहावं, त्याचं आयुष्यात सगळं छान घडावं असं मला वाटत असतं. आणि मंजू त्याच्या आयुष्यात आल्यामुळे त्याचे बरेचशा अशा घटना घडलेल्या आहेत, त्याचा त्याचा त्याला खूप त्रास झालेला आहे तिचा. त्याच्यामुळं मला नेहमी त्याच्याबद्दलची ती काळजी वाटते आणि तेव्हा माझ्या डोळ्यात नेहमीच पाणी असतं. आणि ती मम्मी साहेब तुम्ही स्क्रीनवर पाहिलेलीच आहे.
आणि ही ऑफस्क्रीन खरं तर आई आहे. शेवटी आई आई असते ना, म्हणजे ती विलन कॅरेक्टर असू दे किंवा काही असू दे, आईतलं आई पण जागच असतं असं म्हणता येईल ना?
हो, खरंय खरंय, हे खरंय. कारण अ, अ, काळजी वाटतेच, म्हणजे प्रत्येक पालकांना जशी आपल्या पाल्याची काळजी वाटत असते तसं मला माझ्या मुलींची काळजी वाटते. आता अ, आहे, बघूयात त्यांचं काय पुढे भविष्य, काय पुढं करिअर करतायत नाही करतायत किंवा बऱ्याच गोष्टी आहेत आणि लाईफ पार्टनर छान मिळावेत अशी फक्त जी माझी इच्छा आहे तेवढीच अ, ती आहे की म्हणजे प्रत्येक आईवडिलांची असते तशीच.
नक्की, आणि आम्ही येऊ तुमच्या या आनंदात सहभागी व्हायला.
नक्कीच.
तर दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much आणि खूप छान दिवाळी साजरी करा.
Thank you.
Thank you.
Thank you, thank you so much. आणि पाहत रहा सन मराठीवरती संध्याकाळी आठ वाजता inspector Manju.
Thank you.